मुंबई ही जुन्या चाळींकरता ओळखली जाते. कुर्ल्यामध्ये देखील अशाच काही जुन्या चाळी पाहायला मिळतात. मात्र या चाळींना अनधिकृत घोषित करून त्यांना नष्ट करण्याचा बिल्डरांचा डाव असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे चाळीतील जुन्या मराठी लोकांवर बेघर होण्याची टांगती तलवार आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे बघूया.
मुंबईतल्या उंचच उंच इमारतींच्या मध्ये आपलं अस्तित्व जपून ठेवणाऱ्या काही चाळी आता नष्ट होण्याच्या वाट्यावर आहेत. कुर्ला परिसरात आजही ब्रिटिशकालीन चाळी जिवंत आहेत. जवळजवळ शंभर दीडशे वर्षांपूर्वीच्या या चाळींमधून मराठी माणसाला हद्दपार करण्याचा घाट घातला जातोय.
मावशी, आजी कधीपासून तुम्ही इथं राहताय?
मी एकोणीसशे त्रेसष्टपासून.
एकोणीसशे त्रेसष्ट पासून राहताय. कितवी पिढी राहते तुमची आता इथं?
माझी ही तिसरी पिढी आहे.
अच्छा, तुम्ही कधीपासून राहताय?
आम आम्ही पण बासष्टपासनं.
बासष्ट पासून. आणि तुमची कितवी पिढी आहे?
हां, मला वाटते चौथी पिढी असेल, चौथी.
चौथी पिढी आहे. अच्छा, ओके.
हां, मग त्रास म्हणजे माझ्या मुलाला किडनॅप केला होता, उगाचच्या उगाच त्रास दिला.
तर तुम्हाला काही बिल्डरनी त्रास वगैरे दिला? बर बर
आणि आता त्यांचा प्रयत्न चालू आहेत आणि इथल्या लोकांना ब बरेचसे त्रास देण्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे सध्या.
बर बरं, एकोणीसशे बावन्न पासून कुणी आलं ना का इकडं अनधिकृत चाळ आहे म्हणून?
नाही, कोणी नाही आले.
अच्छा, म्हणजे आत्ताच आले का?
हो, आत्ताच हे चाललं आहे.
बरं बरं, म्हणजे पूर्वीपासून तुम्ही राहता इथं, संडास पाणी सगळी व्यवस्था आहे ना इकडे?
हो हो, होतो आहे पूर्वीपासून.
म्हणजे पूर्वीपासून आहे.
हो.
आणि लाईट बिल वगैरे केव्हापासून भरता तुम्ही?
लाईट बिल पहिलं मालकांचं होतं आणि साधारण सत्तरच्या मानाने आम्ही लाईट घेतली.
हां, सत्तरच्या दशकात.
पहिले मालकांची होती.
अच्छा अच्छा, म्हणजे घरं तेव्हा तेव्हापासून बांधलेले आहेत काही?
घर तर पूर्वी किती वर्षापासूनचं आहे ना,
तेव्हाच बांधलेले का पन्नास बावन्न वर्षापूर्वी?
त्याच्यापूर्वी किती अगोदर बांधलेलं असेल काय माहिती.
बरं बरं, म्हणजे
चाळीतील रहिवासी पिढ्यानपिढ्या इथे राहतात. अचानक चाळच अनधिकृत ठरवल्यानं रहिवाशांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे.
आम्ही जवळ एकूण चाळीसपासून राहतो.
अच्छा, मग तसं तेव्हापासून तुम्ही सगळं बिल वगैरे भरताय?
हां, ते प बिल वगैरे स्वतंत्र नळ आहे, स्वतंत्र सगळं खोली आहे. तर आम्ही मलनिस्सारांचे स सत्तर टक्के पाण्याबरोबर पाण्याच्या बिलाबरोबर पैसे भरत असतो.
एकोणीसशे चौदापासूनच्या त्याच्या अगोदरपासून आमच्या वडिलोपार्जित आजोबापार्जित त्यांनी घर बांधलेले आहे आणि तिथे मी राहतो. माझं वय त्र्याहत्तर आहे. माझं माझा जन्म इथे झाला आणि इथे जन्म आम्ही राहतो, आमच्या घरात राहतो. मी झोपडपट्टी कशी निर्माण, झोपडपट्टी कशाला म्हणतात?
स्वच्छ आणि लांब रस्ते, बंदिस्त गटारं, घराघरात पाणी, जुन्या आणि मजबूत इमारती तसंच घराच्या आतच शौचालयांची व्यवस्था असणाऱ्या या चाळींना झोपडपट्टी कशी ठरवली जाते असा प्रश्न रहिवाशांना पडलाय.
एक वर्ष पण नाही झालं त्यांनी जागा खरेदी करून वगैरे. ज्या बिल्डरनी, विकासकांनी, ज्याने पोलीस स्टेशनचं नाव बदलू शकतो तो विकासक या झोपडपट्टी म्हणून इथं डिक्लेअर करू शकतो, हे जगजाहीर आहे. आम्हाला कोणाचंही संरक्षण नाही, ना पोलिसांचं, ना सरकारचा, ना इथल्या स्थानिक नेत्यांचा पण.
आणि ह्या लोकांना आता नवीन जो बिल्डर आलेला आहे त्यांनी ही जागा वाडिया ट्रस्टकडून विकत घेतली आणि इथल्या जे इमला मालक आहेत त्यांना त्याची कोणतीही पूर्वकल्पना दिली गेली नाही आणि ती जे लेटर काढले ते मेलेल्या माणसांच्या नावाने काढले गव्हर्नमेंटनी. एकोणीसशे चौदा, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे चोवीस, एकोणीसशे सव्वीस, एक सत्तावीस, अठ्ठावीसपासून एकोणीसशे बी एम सी अस्तित्वात येईपर्यंतचे जे वाडिया ट्रस्टचे पुरावे आहेत ते सुद्धा आम्ही सपूर्द केले. कोणाला? एस आर एला विश्वास पाटीलला आणि एकनाथ नवले यांना. तरीसुद्धा गावठाण आहे म्हणून तरीसुद्धा त्यांनी ते ग्राह्य धरलं नाही आणि झोपडपट्टी म्हणून डिक्लेअर केलं.
त्यामुळे आता झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणानं कोणते निकष लावून या जागेला गलिच्छ अतिक्रमित झोपडपट्टी घोषित केलं असा सवाल उपस्थित होतोय.
एका मिनिटामध्ये एस आर डिक्लेअर करतो म्हणजे काय?
आम्ही हे जरूर व्हेरीफाय करू, परंतु झोपडपट्टी क्षेत्र जाहीर करतानाचं जे आमचं प्रोसिजर आहे त्यानुसार आम्ही त्या भागातल्या सर्व नागरिकांच्या माहितीसाठी वर्तमानपत्रात रीतसर जाहिरात देतो, दोन तीन आठवड्याचा वेळ देतो. त्यानंतर आमचे उपजिल्हाधिकारी स्वतः जागेवर जातात. पण अशा एखाद्या प्रकरणामध्ये जर कोणी चुकीची माहिती दिली असेल, चुकीचे पंचनामे केले असतील तर त्या सर्व संबंधित कार्य जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्या विरोधात मात्र जरूर कारवाई कर करता येईल.
ज्या चाळींमध्ये तीन ते चार पिढ्या गेल्या ती चाळ वाचवण्यासाठी रहिवाशांनी आंदोलन करून उपोषणाचं हत्यारही उपसलंय.
मी जिथे उभा आहे माझ्या मागे स्वदेशी मिल नावाची एक मिल होती, त्या मिलच्या चाळी आहेत आणि इथेही काही चाळी आहेत. खरं तर चाळ संस्कृती ही मुंबईची ओळख आहे, परंतु हीच ओळख पुसण्याचा कार्यक्रम मागील काही वर्षांपासून सुरू आहे. मुंबईतले चाळकरी हे हद्दपार झाले आणि त्याच्या जागी सिमेंटची जंगलं उभी केली गेली. आता या चाळीची तीच अवस्था आहे. अशा चाळी ताब्यात घेणं आणि ताब्यात घेऊन तिथल्या रहिवाशांना बाहेर काढणं, बाहेर काढल्यानंतर तिथं सिमेंटच्या इमारती उभी करणं आणि त्या चढ्या दराने विकणं हा कार्यक्रम आता सर्रास सुरूच आहे. हा एस आर ए सारख्या प्राधिकरणाचाही मोठा हात असल्याचा समोर येत आहे. त्यामुळे आता ज्या चाळी अजूनही मुंबईत अस्तित्वात आहेत त्या चाळकऱ्यांनी खरं तर सावधान झालं पाहिजे, कारण पुढचा नंबर हा त्यांचा सुद्धा येऊ शकतो. कॅमेरामन सचिन देवकर सोबत अहमद शेख, ABP MAJHA, मुंबई.